मित्रांनो, Bigg Boss Marathi 5च्या भाऊच्या धक्क्यावर रितेश सरांनी धनंजय दादा यांचं कौतुक केलेलं आहे. काय बोललेले आहेत रितेश सर, पाहूयात या व्हिडिओमध्ये. तर नमस्कार, MT मीडियामध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, एक प्रोमो आहे तो समोर आलेला आहे आणि त्यामध्ये रितेश सर आहेत ते धनंजय दादा यांचं कौतुक करत आहेत. मित्रांनो, कॅप्टन्सी टास्कमध्ये धनंजय दादा आहेत ते उत्तम खेळलेले आहेत म्हणून त्यांचं कौतुक आहे ते भाऊच्या धक्क्यावर रितेश सर करताना दिसत आहेत. प्रोमोमध्ये ते आपल्याला बोलताना दिसत आहेत की धनंजय यांचं उदाहरण घ्या, एका राऊंडमध्ये त्यांनी तीच चूक केली जी अंकिता यांनी केली की अभिजित विरुद्ध कारण नाही, ठीक आहे, पण नंतर काय केलं त्यांनी, जेव्हा त्यांना असं वाटलं ते स्वतः नॉमिनेट होतील तेव्हा त्यांनी कारण शोधून काढलं आणि अभिजित यांना नॉमिनेट केलं आणि स्वतः सेफ झाले. अभिजित यांना याचं वाईट वाटेल किंवा नाही वाटेल तो वेगळा प्रश्न आहे, कारण ते एका ग्रुपमध्ये आहेत. ते म्हणाले मला त्यांना नॉमिनेट नाही करायचं आहे तरी पण मला करावं लागतंय कारण मला स्वतःला वाचवायचं आहे. यालाच म्हणतात गेम आणि हा गेम असाच खेळला पाहिजे म्हणत धनंजय दादा यांचं रितेश सरांनी कौतुक केलेलं आहे. तर मित्रांनो, आता पाहूयात की धनंजय दादा यांचं कौतुक आहे ते भाऊच्या धक्क्यावर रितेश सरांनी केलेलं आहे, तर तो त्यांचा गेम आहे तो कशा पद्धतीने अजून चांगला खेळतात. मित्रांनो, तुमचं या सर्व प्रोमोबद्दल काय म्हणणं आहे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.